Geo Marathi, ते धडक ते धडक.
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा. भाजपा, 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 भाजपा.
विटा नगरीचे शिल्पकार स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच राजकारणातील बाप माणूस, गोरगरिबांचा आधारस्तंभ, माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अधिराज उद्योग समूह विटा आणि समस्त मेटकरी परिवार.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा, श्वास आता, अवशाली हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा.
विटा नगरीचे शिल्पकार स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच खानापूर आटपाडी मतदारसंघ प्रगतशील आणि उज्ज्वल करणारे दिलदार व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक चिंचबंदर ग्रुप विटा, मॉर्निंग ग्रुप विटा आणि समस्त पाटील परिवार विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपल्याला नडून हे डोक्यावर चढून, हे आपल्याला नडून डोक्यावर चढून आडव्यात शिरायचं नाही.
दमलाय नावात वट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
खानापूर मतदारसंघाचा बुलंद आवाज, स्वच्छ आणि निर्मळ व्यक्तिमत्व, तसेच धडाकेबाज आणि दमदार नेते माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट जमीर भैया मुजावर, डॉक्टर APJ Abdul Kalam social welfare Vita आणि मुजावर कॉलनी मित्रपरिवार, प्रभाग क्रमांक 1 विटा. विटा पालिकेतील घोटाळ्याच्या विषयावरून राष्ट्रवादी अजित पवार गटाने विट्यात ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी आमदार सुहास बाबर आणि वैभव पाटील यांच्यावर पंकज दबडे यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. सुहास बाबर यांच्या मतदारसंघात काळ्या यादीत असणाऱ्या ठेकेदाराला राजकीय ताकद लावून ठेका कोणी दिला?
सत्ता भोगणाऱ्या पाटलांना काहीतरी पोहोचलं असणार म्हणून ते गप्प आहेत, असा खळबळजनक आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी केलाय. काही बाबी चुकीच्या घडल्या असल्यास ठेकेदाराच्या सुरक्षा अनामत रकमेतून वसूल करू. आपल्या मागण्यांबाबत 10 दिवसात प्रांताधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवू, असे लेखी आश्वासन देत मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आहे.
विटा नगरपालिकेतील घोटाळ्याची चौकशी, गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी, ब्लॅक लिस्टेड ठेका देणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी, नगरपालिकेमध्ये लाखो रुपयाची माया जमवणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी.
आपलं म्हणणं जे आहे ते बरोबर आहे की आपल्याकडच्या ज्या काही घंटागाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यानंतर गार्बेज कॉम्पॅक्टर आहेत, ह्या गोष्टी आपण दिलेल्या असतात आणि त्याचं भाडं वगैरे जे आहे तो जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा आम्ही काय करतोय की ते ह्याच्या आधी आता अजून ही जी निविदा आहे ती निविदा चालू आहे, निविदा अजून काही आपल्याला संपलेली नाही. जरी ज्यावेळेला निविदा संपते त्यावेळेला आपल्याला त्याच्याकडच्या जी सुरक्षा अनामत रक्कम आहे ती सुद्धा आपल्याकडे असते. आपण जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्ही आधी जी काही बिल अदायगी केलेली आहे ती सगळ्या गोष्टीची आम्ही तपासणी करू. त्याच्यामध्ये जर का आमच्याकडनं एखादी बिल देण्यासाठी जर राहिलं असेल किंवा ह्या सर्व जर गोष्टी झालेल्या असतील, कमी जास्त झालेल्या असेल, त्याची आम्ही तपासणी करू आणि आता पुढचं बिल असेल किंवा त्याच्या पुढचं जे बिल असेल त्या बिलाच्या वेळेला आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं करतो. अशा पद्धतीनं आम्ही ह्याचा म्हणजे प्रांत साहेबांकडनं आम्हाला पत्र, आपल्या निवेदनाचं पत्र आलेलं आहे, त्याचा आम्ही एक सविस्तर अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला एक 7 किंवा 10 दिवसांची आम्हाला मुदत द्या, ते अहवाल आम्ही प्रांत सरांना पाठवतो, त्याची परत आपल्याला सुद्धा देतो की तुम्ही जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या काही अनुषंगाने आम्ही कारवाई केलेली आहे, तशा पद्धतीनं आपल्याला देतो. आमची विनंती आहे आपल्या सर्वांना की काही चांगल्या गोष्टी या आठवड्यामध्ये आहेत, शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण गेले गेले वर्ष 2 वर्ष काम करतो आहे. आता एक 17 तारखेला आपला कार्यक्रम सुद्धा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आमची विनंती अशी आहे, आपण जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आम्ही आमच्या लक्षामध्ये घेतलेले आहेत, आम्ही आपल्याला लेखी सुद्धा देतोय, त्याचा सविस्तर रिपोर्ट सुद्धा आम्ही तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर मग आपण ही मागणी हे करून आपण हे जे ठिय्या आंदोलन आहे ते जरा मागे घ्यावं अशी आमची विनंती.
इस्लामपूर, तासगाव, आष्टा या नगरपालिकेत चौकशी केली तर कुठे डिझेल दिलं जात नाही या नगरपालिकेत. तिथं पण ठीक आहेत की त्यांना इथं कसं काय तुम्ही दिलं?
मी आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की एक गोष्ट लक्षात
मी आता मी सगळ्यांना काल फोन केला, इस्लामपुरात केला, आष्टा केला, तासगाव केला. महाराष्ट्रात कोणत्याही नगरपालिकेला डिझेल दिलं जात नाही. अख्ख्या महाराष्ट्रात म्हणतो मी, पत्रकार साहेबांना विनंती आहे माझी, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे डिझेल दिलं जात नाही.
विटा नगरपालिकेत मग काय चालू आहे?
मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मी मगाशी म्हणलं की एक 10 दिवसामध्ये आम्ही याचा सविस्तर रिपोर्ट देतो, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो.
आहे साहेब, तुम्ही तो ठराव केला रद्द करून ती वसूल केली पाहिजे पैसे, अशी आमची विनंती आहे.
आपल्या ही ही जी गोष्ट आहे ना, मी आपल्याला एक गोष्ट निश्चितपूर्वक सांगतो की आपण सगळ्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी मागणी ज्या वेळेला झाली, लगेच मागणी झाली आणि दुसऱ्या दिवशी आपण दिलं असं नाहीये. आपल्याला कमीत कमी 4-5 महिने आपल्याला मागणी होत होती, त्या मागणी आम्ही असर्टन केली, आम्ही तपासणी केली.
साहेब, ती काय पण मागणी करतील की आता तुम्ही
मी तुम्हाला तेच म्हणतोय, मला ते सांगायचं आहे की 3-4 महिने आपल्याला मागणी केली, मागणी व्हेरिफिकेशन केलं, असर्टन केल्यानंतर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आणि दुसरा मुद्दा आहे, घंटागाडी 13 आहेत, तिथे काही ट्रॅक्टर तुम्ही बिल वस्तू तुमची ट्रॅक्टर दिले आहे का साहेब?
मी हा
गार्बेज आहे, शासनाची वस्तू आहे त्या, तुम्ही त्यांनी भाडं घेतलं पाहिजे त्यांच्याकडे.
हा मी आपल्याला तेच एक गोष्ट सांगतो.
कारण ऑगस्ट ठेका दिला, आता कमीत कमी ठेका त्या संपत 2 महिन्यात, तुम्ही त्यांचे कधी पैसे कट करणार त्याचं?
हा. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मगाशी मी वाहनाच्या संदर्भामध्ये सुद्धा हा जो मुद्दा आहे तो मुद्दा बघितला की आम्ही ह्याच्या मी तुम्हाला काय म्हणलं की अजून ती निविदा आहे, दर महिन्याला आपण काही रक्कम जी आहे ती रक्कम आपण त्यांना देतो. त्याच्यामध्ये आपण जो हे केलेला आहे, जो अग्रीमेंट केलेला आहे, त्या अग्रीमेंटनुसार ट्रॅक्टर्स असतील, गार्बेज असेल, त्याचं जे भाडं आहे ते भाडं आम्ही असर्टन करतो आणि त्याच्यानुसार करतो.
साहेब, आम्ही तक्रार केली मग तुम्ही आता तक्रारच केली म्हणजे आम्ही
करतो. आमचं म्हणणं काय आहे की एखादी गोष्ट जर का आमच्या निदर्शनास आणलेली आहे तर त्याच्यानुसार आम्ही करणार.
8 महिने तुम्ही गप बसलाय. आहे साहेब, 8 महिने गप बसले, परत तुम्ही तक्रार करणार काय सर? आता आम्ही केला तर म्हणणार 9-10 महिने झाले पैसे वसूल करतो. दुसरा विषय आहे की 122 कामगार. आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आम्ही नगरपालिकेच्या दारात ठिय्या आंदोलन, घोटाळ्याबद्दल ठिय्या आंदोलन केलेलं आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी व इथल्या दोन स्थानिक पुढाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्याला हाताला धरून नगरपालिकेला जो स्वच्छता ठेका आहे त्यांना अनधिकृतपणे त्यांना महिन्याला 4 ते 5 लाखाचा डिझेल व 90 कामगार असताना 122 कामगाराचं बिल काढून नगरपालिकेचा घोटाळा केलेला आहे. तसेच नगरपालिकेचे जे गार्बेज आहे, ट्रॅक्टर आहे, यांची नगरपालिकेची वस्तू त्यांना वापरायला दिल्या, त्याचं यांनी भाडं कट केलेलं नाही. हा सर्व मिळून 9-10 लाखाचा महिन्याला प्रत्येक महिन्याला घोटाळा आहे. ह्या घोटाळ्यात मुख्याधिकारी, त्याचे कर्मचारी व दोन्ही नेते या सामील आहेत. याबद्दल आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. मुळात साई गणेश एंटरप्राइजेस हा जो ठेकेदार आहे तो मंगळवेढ्यामध्ये ब्लॅकलिस्टेड केलेला आहे. काळ्या यादीत शासनाने त्याला काम न केल्यामुळे टाकलेला आहे. तरी सुद्धा देशात पहिल्या आलेल्या विटा शहराचा ठेका, स्वच्छता ठेका हा साई गणेश एंटरप्राइजेस कसा काय मिळतो हाच मोठा घोटाळा आहे. या घोटाळ्यात कोण कोण सामील आहे, कोण राजकीय ताकद लावून हा या कंपनीला घोटाळा दिला, या विषयात आम्ही खोलात जाणार आहे. इथं राहणारे विद्यमान आमदार सुहासभैया बाबर हे ज्या मतदारसंघ नेतृत्व करतात त्या मतदारसंघात विटा देशात पहिला क्रमांक आलेला आहे. या विट्यात स्वच्छतेचा ठेका या कंपनीला मिळतोय कसा, जी कंपनी काळ्या यादीत टाकलेली आहे? हा त्यांना माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा असा विषय आहे की ज्यांनी बरेच वर्ष सत्ता इथं उपभोगली त्या पाटील गटाला की असं आहे की तुम्ही काय करताय, तुमचं लक्ष नाही का? नगरपालिकेत 5-6 महिने झालं डिझेल द्यायला चालू आहे, कामगार कमी आहे, स्वच्छता नाही, ह्याचा अर्थ तुम्हाला सुद्धा काहीतरी पोहोचत असणार आहे, त्यामुळे तुम्ही गप आहे. ह्या संदर्भात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं परवा आम्ही पत्रपरिषद घेतली, त्यात आम्ही सहज सांगितलं की हा 9 ते 10 लाखाचा घोटाळा कमीत कमी नगरपालिका प्रशासन, मुख्याधिकारी व दोन नेते ह्यात सामील आहे, ह्या मतावर आम्ही ठाम आहे. त्यानंतर काल जो सुपर स्वच्छता लीग हा नगरपालिका पुरस्कार मिळाला, ह्या विषयात असं दिसतंय आम्हाला की विट्यातला चौकाचा परिसर सुपर स्वच्छ आहे. आसपास उपनगरात गेलं तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा, बऱ्याच ठिकाणी गटर तुंबलेले आहेत, कचरा पडलेला आहे. मग ह्यांना पुरस्कार कसा मिळाला? त्यासुद्धा आर्थिक देवाणघेवाणीवर राजकीय ताकद वापरलेली असणार आहे. आणि त्यानंतर आम्ही या सर्व सर्व माहिती आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आम्ही अधिवेशनात जाऊन भेटून सगळी माहिती देणार आहे व या काळी यादीत असणाऱ्या ठेकेदाराची व कोणी ठेका दिला, तो डिझेल घोटाळा या संदर्भात आम्ही SITची मागणी केली आहे.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचा बुलंद आवाज, रणझुंजार आणि दमदार व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक विनोद भैया पाटील युवा मंच व समस्त नागरिक, प्रभाग क्रमांक 1, विटा.